देहूरोड ते निगडी या 6 किलोमीटर रस्ता चौपदरीकरणाच्या मागणीसाठी मुंबई पुणे महामार्गावर शोले स्टाईलमध्ये आंदोलकांनी आंदोलन केलं. यावेळी अवघे 20 मिनिटं जुना मुंबई मार्ग रोखून धरला होता. देहूरोड ते निगडी या 6 किलोमीटर रस्ता चौपदरीकरणाच्या मागणीसाठी मुंबई पुणे महामार्गावर रस्ते विकास महामंडळाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. बहुजन एकता मंचाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलकांनी सुमारे 20 मिनिटे जुना मुंबई पुणे महामार्ग रोखून धरला होता. रस्ता रोकोमुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. 30 फूट उंच लोखंडी कमानवर चढून शोले स्टाईलने आंदोलकांनी घोषणाबाजी केली.
कुणाच्या बापाचा रस्ता आमच्या हक्काचा नाही, कुणाच्या बापाचा रस्त्याचे काम झालंच पाहिजे. या महाराष्ट्र शासनाचा जवाब असो.
आतापर्यंत सुमारे 300 वाहनं चालकांना या रस्त्यावर आपले प्राण गमवावे लागले आहेत आणि अनेकांना गंभीर दुखापत झाली असल्याने हा मार्ग मृत्यूचा मार्ग बनला आहे.
या ठिकाणी बहुजन एकता मंच महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने या ठिकाणी भव्य आंदोलन करण्यात आलं होतं. देहूरोड ते निगडी या 6 किलोमीटर रस्त्याच्या रुंदीकरणासाठी आज या ठिकाणी आम्ही शोले टाईप आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. रस्ता विकास महामंडळ व महाराष्ट्र शासनाचे झोपले त्यांचे डोळे उघडण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा उद्देश आमचा एकच होता की आम्हाला आश्वासन देऊन देऊन तुम्ही थकले आणि आम्ही ऐकून आम्ही पण थकलो. येत्या 2 दिवसामध्ये तुम्ही जे आश्वासन दिलं की या 2 दिवसामध्ये या ठिकाणी भूमिपूजन करून कामाची चालू करणारे केलं नाही तर या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल आणि या ठिकाणी मी स्वतः या वरतू चढून मी आत्मदहनाचा प्रयत्न करणार आहे या ठिकाणी. हेच आपल्याला या ठिकाणी सांगितलं.
पुणे मेट्रोसाठी प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर आणि Manisha Rahate. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pune.